सुनेत्रा पवारांना उमेदवारी द्यायला नको होती. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखतीदरम्यान ही कबुली दिली आहे. राजकारण घरात शिरू द्यायचं नसतं असंही Ajit Pawar म्हणाले. Supriya Sule विरुद्ध Sunetra Pawar सामना व्हायला नको होता असंही Ajit Pawar म्हणाले. अजित पवारांकडून एका मुलाखतीदरम्यान ही कबुली देण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची बातमी बघतोय, Ajit Pawar यांच्या विधानासंदर्भातली एक मोठी बातमी. Sunetra Pawar यांना उमेदवारी द्यायला नको होती असं Ajit Pawar यांनी एका मुलाखतीदरम्यान कबुली दिलेली आहे. राजकारण घरात शिरू द्यायचं नसतं असंही Ajit Pawar म्हणाले. Supriya Sule विरुद्ध Sunetra Pawar सामना व्हायला नको होता, Ajit Pawar यांच्याकडून एका मुलाखतीदरम्यान कबुली देण्यात आली आहे.
राजकारणामध्ये थोडं बहुत चुका होत असतात. अजित दादाला उभं त्या सुप्रिया सुळेच्या विरोधात उभं करायचं का नाही करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणून त्याच्याबद्दल जर त्यांनी आज चुकी कबुली केली असेल किंवा चूक वाटत असेल तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.